नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज आपण चर्चा करणार आहोत आमदार रोहित पवार यांच्या महाराष्ट्रातील नेत्यांवरील खोचक टीकेची, ज्यांनी मंत्रिपदासाठी होणाऱ्या स्पर्धेवर नाराजी व्यक्त केली आहे. उद्याच्या शपथविधी सोहळ्यात मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळासाठी मंत्रिपदाची वाटणी होणार आहे. महाराष्ट्रातून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही नेते मंत्रिपदासाठी शर्यतीत असल्याची शक्यता वर्तवली जाते. रोहित पवार यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये नेत्यांवर टीका केली की बिहार आणि आंध्र प्रदेशचे नेते त्यांच्या राज्याच्या हितासाठी काम करत असतात आणि असं असताना महाराष्ट्रातील नेत्यांचा मुख्य फोकस हा केवळ मंत्रिपदावर आहे. त्यांनी सूचित केले की राज्याच्या विकासापेक्षा वैयक्तिक फायद्याला अधिक महत्त्व दिले जात आहे. रोहित पवार यांनी नाव न घेता प्रफुल्ल पटेल यांच्यावर निशाणा साधलाय. पवारांच्या मते एका हुशार नेत्यासाठी ईडीची जप्ती उठवून घेतली गेली आहे. यावरून ते म्हणतात की स्वार्थासाठी गद्दारी करणाऱ्यांकडून दुसरी काय अपेक्षा करणार. महाराष्ट्रात मंत्रिपदाच्या वाटपावर अधिक लक्ष केंद्रित असल्याचे दिसते, ज्यामुळे राज्याच्या विकासाच्या मुद्द्यावर दुर्लक्ष होते. पवारांनी असा आरोप केला की नेत्यांच्या राजकीय स्वार्थ राज्याच्या हितापेक्षा अधिक महत्त्वाचा ठरतो. बिहार आणि आंध्र प्रदेशातील नेत्यांचे आपल्या राज्याच्या हितासाठी योगदान हे महाराष्ट्रातील नेत्यांना प्रेरणादायक ठरू शकते. मंत्रिपदाची स्पर्धा ही कुठल्याही राज्यासाठी अपरिहार्य आहे, मात्र ती राज्याच्या विकासाला प्राधान्य दिल्यानेच परिणामकारक ठरते. महाराष्ट्रातील नेत्यांनी राज्याच्या विकासाच्या दृष्टीने एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटते? महाराष्ट्रातील नेत्यांनी राज्याच्या हिताच्या गोष्टींना अधिक प्राधान्य द्यावे का? तुमचे मत आम्हाला खालील टिप्पणीत नक्की कळवा. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.